नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच वाटतं नाही का की आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी कायम राहावी आणि ह्याच इच्छेसाठी हिंदू धर्मात एक खूपच पवित्र आणि तितकाच प्रभावी मार्ग सांगितला गेलाय, तो म्हणजे सत्यनारायण पूजा. तर आज आपण ह्याच पूजेमागचा खरा अर्थ काय आहे, तिचं महत्त्व काय आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत.
खरंय, घरात सुखसमृद्धी कशी येईल हा प्रश्न तर प्रत्येकाच्याच मनात असतो. आणि बघा ना, पिढ्यानपिढ्या अनेक परंपरांमधून याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न झालाय. त्यातलाच एक खूप श्रद्धेचा आणि सकारात्मक ऊर्जेने भारलेला मार्ग म्हणजे सत्यनारायण पूजा. असं म्हणतात की ही पूजा या प्रश्नाचे खूप सुंदर उत्तर देते.
बरं, सत्यनारायण या नावामध्येच सगळं काही दडलंय. सत्य म्हणजे अर्थातच ट्रूथ आणि नारायण म्हणजे भगवान विष्णूंचं रूप. सोप्या भाषेत सांगायचं तर जे सत्याच्या मार्गावर चालतात त्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवून देणारा हा एक पवित्र विधी आहे.
चला तर मग या पूजेबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आपण सुरुवात करणार आहोत तिच्या ओळखीपासून. मग तिचं महत्त्व आणि फायदे काय आहेत ते बघू. पुढे ही पूजा कधी करतात, त्यासाठी काय काय तयारी लागते आणि प्रत्यक्ष विधी कसा असतो हे सगळं पाहू. आणि हो, सगळ्यात शेवटी या पूजेमागचं मूळ संदेश काय आहे यावरही आपण बोलणार आहोत.
सत्यनारायण पूजा म्हणजे खरं तर फक्त एक विधी नाहीये, तो एक कौटुंबिक सोहळा असतो. एक असा प्रसंग जिथे सगळं कुटुंब, मित्रपरिवार एकत्र येतात. घरात एक खूप पवित्र, मंगलमय वातावरण तयार होतं आणि सगळीकडे सकारात्मक ऊर्जा भरून राहते.
पण मग प्रश्न असा पडतो की ही पूजा इतकी महत्त्वाची का आहे? म्हणजे केवळ एक धार्मिक विधी म्हणून की यामागे काहीतरी खोल अर्थ दडलाय? चला, आपण या पूजेचे फायदे काय आहेत आणि तिचं आपल्या आयुष्यात काय महत्त्व आहे हे जरा समजून घेऊया.
बघा, या पूजेच्या अगदी केंद्रस्थानी आहेत भगवान सत्यनारायण. ते फक्त एक देवता नाहीत, तर ते सत्य आणि धर्म म्हणजे योग्य आचरण याचं प्रतीक आहेत. त्यांची पूजा करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या आयुष्यात सत्य आणि प्रामाणिकपणाला सर्वोच्च स्थान देण्याचं वचन दिल्यासारखंच आहे. अशी श्रद्धा आहे की या पूजेमुळे घरातली सगळी नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. आणि हे तर आहेच की जेव्हा घरात सकारात्मकता असते तेव्हा कुटुंबात शांतता, आनंद आणि यश यांचा मार्ग आपोआपच सोपा होतो, नाही का?
आयुष्यात चढ उतार तर प्रत्येकाच्याच येतात, पण असं म्हणतात की जर पूर्ण श्रद्धेने ही पूजा केली तर कठीण प्रसंगांना तोंड देण्याची एक वेगळीच शक्ती मिळते आणि मोठ्यात मोठे अडथळे पार करण्याचा मार्गही सापडतो.
आता बघा, श्रद्धेला तसं वेळेचं बंधन नसतं, पण तरीही काही विशेष प्रसंगी ही पूजा केली तर तिचं फळ जास्त मिळतं असं मानलं जातं. मग नेमके कोणते आहेत ते प्रसंग? चला बघूया.
पौर्णिमेचा दिवस म्हणजे जेव्हा चंद्र पूर्ण असतो, तो दिवस या पूजेसाठी सगळ्यात शुभ मानतात. तसंच गुरुवारी सुद्धा ही पूजा करतात. आणि समजा घरात काही शुभ कार्य असेल, जसं की लग्न झालं, कोणाचा वाढदिवस आहे किंवा मग गृहप्रवेशाच्या वेळी. एवढंच नाही तर एखादा संकल्प किंवा नवस पूर्ण झाला असेल तर देवाचे आभार मानण्यासाठी सुद्धा ही पूजा आवर्जून केली जाते.
या पूजेचे एक खूप छान वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे यासाठी लागणारं साहित्य. ते इतकं साधं, नैसर्गिक आणि आपल्या आजूबाजूला सहज मिळणारं असतं की त्यातून निसर्ग आणि अध्यात्म यांच्यातलं एक सुंदर नातं दिसून येतं.
यासाठी काय काय लागतं? तर बघा, भगवान सत्यनारायणाचा फोटो किंवा मूर्ती, ताजी फुलं आणि हार. पंचामृत लागतं, म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखरेचं मिश्रण. मग तुळशीची पानं, कलश आणि नारळ. काही फळं, सुपारी, हळद कुंकू, तांदूळ आणि अर्थातच अगरबत्ती आणि दिवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रसादासाठी गहू किंवा रव्याचा शिरा.
चला, आता आपण वळूया या पूजेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे प्रत्यक्ष विधी कसा असतो याकडे. हा विधी काही ठराविक टप्प्यांमध्ये केला जातो. यामागचा उद्देश हाच की आपलं मन एकाग्र व्हावं आणि एक छान भक्तिमय वातावरण तयार व्हावं.
तर हे विधीचे 6 मुख्य टप्पे आहेत. सगळ्यात आधी पूजेची जागा स्वच्छ करून सजवली जाते. मग कोणत्याही शुभ कार्याप्रमाणे सुरुवात होते गणपती पूजनाने, म्हणजे सर्व अडथळे दूर व्हावेत. त्यानंतर नारळ ठेवून पवित्र कलशाची स्थापना होते. मग फुले आणि तुळस वाहून भगवान सत्यनारायणाची मुख्य पूजा केली जाते. आणि यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे कथावाचन. सत्यनारायणाची कथा वाचली किंवा ऐकली जाते आणि शेवटी आरती करून सगळ्यांना शिऱ्याचा प्रसाद वाटला जातो. सत्यनारायण पूजा म्हणजे फक्त मंत्र आणि विधी नाहीत. नाही, ह्या पूजेचा खरा आत्मा आहे तिची कथा. आणि ह्या कथेत आपल्या आयुष्यासाठीचं एक खूप मोठं तात्पर्य दडलेलं आहे. म्हणजे ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाहीये, तर त्यातून एक खूप खोल आध्यात्मिक शिकवण घ्यायची असते. ही कथा आपल्याला सत्य, श्रद्धा आणि भक्ती यांचं महत्त्व पटवून देते.
अहंकार आणि खोटेपणापासून दूर राहा, हा या कथेचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा संदेश आहे. या कथेत अशी अनेक पात्रे येतात ज्यांना त्यांच्या अहंकारामुळे खूप त्रास होतो आणि त्यातूनच आपल्याला नम्रता आणि प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा आहे हे कळतं.
हे बघा, आयुष्यात आपल्यासमोर नेहमीच दोन मार्ग असतात. एक असतो सत्य आणि श्रद्धेचा, जो कदाचित थोडा कठीण वाटेल, पण शेवटी आशीर्वादाकडे घेऊन जातो. आणि दुसरा असतो अहंकार आणि खोटेपणाचा मार्ग, जो सुरुवातीला सोपा वाटला तरी शेवटी फक्त नकारात्मकतेकडेच नेतो. ही पूजा आपल्याला योग्य मार्ग निवडण्याची प्रेरणा देते असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच सरतेशेवटी सत्यनारायण पूजा हा फक्त एक विधी नाही, तर तो एक विश्वास आहे, एक श्रद्धा आहे. ही श्रद्धा की प्रामाणिकपणाने आणि खऱ्या भक्तीने केलेलं कोणतंही काम घरात शांतता, समाधान आणि समृद्धी नक्कीच घेऊन येतं.
आणि हाच तो प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यात खरंच काय बदल घडवू शकते? या पूजेचा हाच तर खरा संदेश आहे, जो फक्त एका दिवसापुरता नाही, तर आपल्या रोजच्या जगण्यासाठी आहे. यावर विचार नक्की करायला हवा.
नमस्कार. चला, आज आपण एका अशा दिव्य कथेच्या जगात प्रवेश करूया जी पिढ्यानपिढ्या करोडो लोकांना श्रद्धा आणि शांतीचा मार्ग दाखवत आली आहे. हो, आपण बोलतोय आपल्या सर्वांच्या लाडक्या श्री सत्यनारायण कथेबद्दल.
बघा, या कथेची सुरुवातच एका किती महत्वाच्या प्रश्नाने होते. हा प्रश्न नैमिषारण्यात जमलेल्या शौनकादी ऋषींनी विचारला होता, पण खरं तर हा फक्त त्यांचा प्रश्न नाहीये. हा आपल्या सगळ्यांच्याच मनातला प्रश्न आहे, नाही का, की या दुःखातून सुटण्याचा सोपा मार्ग कोणता?
आणि हाच प्रश्न आपल्याला कथेच्या मूळ गाभ्याकडे घेऊन जातो. दुःखातून मुक्तीचा हा शोध काही आजचा नाही, तो युगायुगांचा आहे. इतका जुना की एकदा तर स्वतः देवर्षी नारद मुनींना सुद्धा हाच प्रश्न पडला होता.
तर झालं असं की आपले लाडके देवर्षी नारायण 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 करत पृथ्वीलोकी आले. पण इथे आल्यावर त्यांनी जे पाहिलं त्याने त्यांचं मन कळवळलं. त्यांनी पाहिलं की प्रत्येकजण कुणी आजारानं, कुणी दारिद्र्यानं, तर कोणी चिंतेनं त्रस्त आहे. लोकांची ही अवस्था नारद मुनींना बघवली नाही. ते सरळ वैकुंठात भगवान श्री हरी विष्णूंकडे पोहोचले आणि त्यांनी अगदी कळकळीने विचारलं, हे भगवंता, या बिचाऱ्या जीवांच्या उद्धारासाठी त्यांच्या दुःखांवर काहीतरी सोपा उपाय सांगा. आणि तेव्हा जगाच्या कल्याणासाठी भगवंतांनी उत्तर दिलं.
तर काय होतो ते दिव्य उत्तर? भगवंतांनी जे सांगितलं ना, त्यात कोणतीही मोठी तपश्चर्या किंवा अवघड यज्ञ नव्हता. त्यांनी फक्त एकाच गोष्टीवर जोर दिला, ती म्हणजे शुद्ध मन आणि अढळ श्रद्धा. भगवान विष्णू म्हणाले, हे नारदा, ते व्रत आहे श्री सत्यनारायण व्रत. किती सुंदर नाव आहे. सत्य हेच नारायण आहे. आणि भगवंतांनी वचन दिले की कलियुगात जो कोणी हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करेल, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याला सर्व सुख मिळतील. हे साधं व्रत नाहीये, हे तर साक्षात नारायणाने दिलेलं वरदान आहे.
पण या व्रताची ताकद कशी कळणार? म्हणूनच भगवंतांनी स्वतः काही कथा सांगितल्या आहेत. चला, त्या कथांमधूनच श्रद्धेचा हा अद्भुत महिमा अनुभवूया.
तर पहिली गोष्ट आहे काशीमधली. तिथे एक खूप गरीब ब्राह्मण राहत होता. त्याची परिस्थिती इतकी वाईट होती की रोज भिक्षा मागितली तरच घरात चूल पेटायची. दारिद्र्याने तो बिचारा अगदी खचून गेला होता.
पण देवभक्ताची परीक्षा पाहतो, पण त्याला वाऱ्यावर सोडत नाही. त्या ब्राह्मणाचं दुःख पाहून स्वतः भगवान विष्णू एका वृद्ध साधूचं रूप घेऊन त्याच्या दारात आले आणि त्यांनी त्याला या सगळ्या त्रासातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग सांगितला, श्री सत्यनारायण व्रत.
त्या ब्राह्मणाने पूर्ण विश्वासाने अगदी मनापासून ते व्रत केलं आणि मग काय, एक चमत्कारच घडला. भगवंताच्या कृपेने त्याचं सगळं दारिद्र्य नाहीसं झालं, तो धनधान्याने संपन्न झाला आणि त्याचं आयुष्य सुखाने भरून गेलं. ही आहे श्रद्धेची ताकद. एका क्षणात रंकाचा राव होतो तो असा.
आता श्रद्धेला फळ मिळतं हे तर आपण पाहिलं, पण जर दिलेलं वचन मोडलं तर, किंवा व्रताचा अनादर केला तर काय होतं? पुढच्या कथा आपल्याला हेच शिकवतात. त्या घाबरवण्यासाठी नाहीत, तर आपल्याला सावध करण्यासाठी आहेत.
अशीच एक गोष्ट आहे साधू नावाच्या व्यापाऱ्याची. त्याला मूलबाळ नव्हतं. त्याने सत्यनारायणाला नवस केला की देवा, मला संतान दे, मी तुझं व्रत करेन. देवाने त्याची प्रार्थना ऐकली. त्याला एक सुंदर मुलगी झाली. पण झालं काय की व्यापारात आणि पैसा कमवण्यात तो इतका रमून गेला की देवाला दिलेलं वचनच विसरला.
आणि मग संकटं यायला सुरुवात झाली. जेव्हा तो आपल्या जावयासोबत व्यापारासाठी दुसऱ्या देशात गेला, तेव्हा एका गैरसमजातून राजाने त्यांना तुरुंगात टाकलं. सगळी संपत्ती जप्त झाली, सगळं वैभव गेलं. हे सगळं कशामुळे झालं? तर वचन विसरल्यामुळे.
तुरुंगात असताना त्याला आठवलं, अरे, आपण तर देवाला दिलेलं वचन मोडलंय. त्याने तिथेच मनापासून देवाची क्षमा मागितली आणि पुन्हा व्रत करण्याचं वचन दिलं. आणि बघा, आपला देव किती दयाळू आहे. त्याने लगेच त्याची प्रार्थना ऐकली, त्याला संकटातून सोडवलं आणि त्याचं दिलेलं सगळं वैभव परत दिलं.
आणि हाच धडा आपल्याला पुढेही मिळतो. जेव्हा व्यापाऱ्याच्या मुलीने आणि जावयाने प्रसादाचा अपमान केला, तेव्हा त्यांच्यावरही मोठं संकट आलं. राजा तुंगध्वज सत्तेच्या गर्वात पूजेकडे दुर्लक्ष करतो आणि आपलं सर्वस्व गमावून बसतो. पण ह्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? जेव्हा जेव्हा या सगळ्यांना त्यांची चूक कळली आणि त्यांनी पश्चाताप केला, तेव्हा त्या दयाळू भगवंतांनी सर्वांना माफ करून त्यांचं सुख त्यांना परत दिलं.
तर मग ह्या सगळ्या कथा ऐकल्यावर आपल्याला नक्की काय शिकायचं आहे? या व्रताचं, या कथेचं मूळ सार काय आहे? चला, आता तेच समजून घेऊया.
या संपूर्ण कथेचं सार ना चार सोप्या गोष्टींमध्ये आहे. पहिलं, नेहमी खरं बोला, कारण सत्य हेच तर नारायण आहे. दुसरं, देवावर पूर्ण विश्वास म्हणजे श्रद्धा ठेवा. तिसरं, प्रसादाचा कधीही अनादर करू नका, तो देवाचा आशीर्वाद असतो. आणि चौथं, मनात नेहमी भगवान विष्णूंबद्दल भक्तिभाव असू द्या.
हे चार साधे नियम म्हणजे सुखी आणि समाधानी आयुष्याची गुरुकिल्लीच आहे. जो कोणी या गोष्टी पाळतो ना, त्याच्या घरात फक्त धनसंपत्ती नाही, तर खरीखुरी सुख, शांती आणि समृद्धी नांदते. आणि आता जाता जाता आपण सगळ्यांनीच विचार करण्यासारखा एक प्रश्न. आपल्या या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण दिलेलं वचन किती पाळतो? आपली श्रद्धा किती पक्की असते? या कथेतून जर सत्य आणि भक्तीचा एक छोटासा अंश जरी आपण आपल्या जगण्यात आणू शकलो ना, तर आपलेही जीवन नक्कीच समाधानाने भरून जाईल. जय श्री सत्यनारायण.